लीला, माझं नाव लीला द्वारकानाथ वाघ. मला हृदयाचा आजार होता. या औषधाने माझा आजार बरा झाला आहे. मी आता बरी आहे.
तर ही माझी आजी, तिला न-, नवरात्रीच्या वेळेस ऑक्सिजन चा आजार चालू झाला, हृदयाचा आजार चालू झाला. तर तिला भोरमध्ये हरजीवन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं गेलं. तिथून तिला पुण्याच्या भारती विद्यापीठमध्ये नेलं गेलं. तिथून तिला आणून पुन्हा भोरच्या हरजीवनमध्ये ऍडमिट केलं गेलं. तिला twenty one days full admit होती ती. त्यावेळेस तिला फुल ऑक्सिजन व्हेंटिलेटरवर ठेवलं गेलं होतं. तिला twenty four twenty four seven oxygen लागत होतं. त्यानंतर अं, तिला डिस्चार्जच्या वेळेस डॉक्टरनी सांगितलं की आता ह्यांची गॅरंटी नाही, ह्यांची सेवा करा, आणि तिला घरी आणलं गेलं. तर त्यानंतर आम्ही तिला हे सप्लिमेंट चालू केले, ॲक्युलाईफ, तुलसी ड्रॉप, काऊ कोलेस्ट्रॉम आणि लिव्हर केअर. हे सप्लिमेंट चालू केल्यानंतर तिला बरं वाटायला लागलं. हे सगळं आम्ही हॉस्पिटलमध्ये करू शकत नव्हतो, कारण तिथं मेडिकेशन्स वेगळे होते, तिथं सगळे अलाउड नव्हतं. त्यानंतर आम्ही तिला हे चालू केल्यानंतर तिचं ऑक्सिजन जे आर्टिफिशियल लागत होतं, एक्सटर्नल ऑक्सिजन, ते कमी झालं. तिचं एस पी ओ टू स्वतःचं ऑक्सिजन वाढायला लागलं आणि आता पंधरा दिवस झाले तिला ते ऑक्सिजन आर्टिफिशियलची गरज नाही आहे. आता ती फुल हेल्दी आहे, तिला ऑक्सिजनची गरज नाही आहे. तिचं ऑक्सिजन नाईन्टी सिक्स म्हणजे एकदम परफेक्ट आहे, नॉर्मल मनुष्यासारखं. या औषधांचा आम्हाला खूप फायदा झाला आणि हे सप्लिमेंट आता पण चालू आहे आणि ती बरी होत आहे.